महाराष्ट्रभरातील सर्व शेतकरी कर्जमाफीसाठी अडून बसलेले आहेत आणि त्यांनी रोखठोक भूमिका घेतली आहे की जो कर्जमाफी करेल त्यालाच आम्ही सत्तेमध्ये आणणार. त्यामुळं विरोधी पक्ष जो आहे महाराष्ट्रातला महाविकास आघाडी, त्यांनी आधीच घोषित करून टाकलंय की जेव्हा आमचं सरकार येईल त्या ठिकाणी पहिला निर्णय कुठला होईल तर तो शेतकरी कर्जमाफीचा होईल. परंतु आता महायुती सुद्धा सक्रिय झालेला आहे. सरकारच्या अर्थ खात्यामध्ये काम करणाऱ्यांकडनं अपडेट आलेली आहे की सरकार आता त्या संदर्भातल्या हालचाली करायला लागलेला आहे. एकंदर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी होऊ शकते का, कर्जमाफी कधी होणार, महायुती सरकार करणार की महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि ते करणार, एकंदर काय होणार, कधी होणार या संपूर्ण शक्यता आपण पुराव्यासह जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता हे कधीपासनं पेव फुटलं कर्जमाफीचं हे आपण जाणून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेलंगणामध्ये सरकार बसलं काँग्रेसचं आणि त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि त्यांनी आता कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे. 15 ऑगस्टपासनं तेलंगणातील सरकार तिथल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देणार आहे. त्यानंतर झारखंडच्या सरकारनं सुद्धा घोषणा केलेली आहे आणि 50,000 ते 2 लाखाच्या दरम्यान ते सुद्धा कर्जमाफी करत आहेत. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे लोकसभेचे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये सोयाबीन, कापूस, धान, संत्रा, त्यानंतर तुमचं द्राक्षापासून इतर जे शेतकरी होते फळबागापासून तर पिकापर्यंतचे सगळ्यांना फटका बसला आणि तो सरकारी धोरणाचा बसला. त्यामुळं सरसगट शेतकऱ्यांनी बीजेपी सरकारला नाकारलं महाराष्ट्रामध्ये आणि त्यांची पिछेहाट झाली. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे खासदार पडले आणि त्यामुळं सरकार जरा आता भानावर आलेलं आहे. तर हे कारण आहे की सरकार आता कर्जमाफीसाठी सध्या अनुकूल झालेलं आहे. आणि ते झाल्यानंतर जे सरकार आलं परंतु ते अल्पमतात आलं, बहुमतात नाही आलं. अल्पमतात आल्यानंतर राहुल गांधी हे लीडर ऑफ अपोजिशन झाले, विरोधी पक्षनेते झाले आणि त्यांनी जे काय भाषण त्या ठिकाणी जोडलं किंवा दणाणून सोडली त्यांनी संसद, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आप अरबपतियों का 16 लाख कोटी अगर माफ कर सकते हो तो मेरे किसान का छोटा सा कर्जा क्यों माफ नहीं कर सकते.
स्पीकर सर, किसानों ने मांगा क्या? किसानों ने सिर्फ ये कहा कि अगर 16 लाख करोड़ रुपए अरबपतियों का कर्जा माफ हो सकता है तो हमारा भी थोड़ा सा कर दीजिए। किसान ने यह कहा कि हर प्रोडक्ट के लिए सही प्राइस मिलती है, हमें भी एमएसपी दे दीजिए। और आप लोगों ने कहा किसान का कर्जा माफ नहीं होगा और एमएसपी नहीं मिलेगी।
तर याच्यामुळं या गोष्टीला अजून बळ मिळालं आणि एकंदर सोयाबीन, कापूस आणि शेतमालाला न मिळणारा भाव, सरकारची शेतीविरोधातली धोरणं याच्यामुळं कर्जमाफीची मागणी ही जोरात होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसली. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा की सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या पक्षाच्या शिबिरामध्ये सांगितलं की जेव्हा आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस आमचा मुख्यमंत्री पहिली सही मुख्यमंत्री झाला त्यासाठी करेल आणि दुसरी सही ही डायरेक्ट कर्जमाफीसाठी असेल.
पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण.
त्यानंतर नाना पटोले यांनी जवळपास 8-10 दिवसापूर्वीच घोषणा केली की आमचं सरकार आल्या आल्या आम्ही पहिलं काय करू तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. म्हणजेच काय, सध्याची परिस्थिती अशी आली की शेतकऱ्यांना गृहीत धरणारे आता शेतकऱ्यांसाठी पुढं पुढं करतायत आणि त्यांना हे कळून चुकलंय की शेतकरी हा या राज्याचा, देशाचा गेम चेंजर आहे. तो ठरवेल ते सरकार या ठिकाणी विधिमंडळामध्ये किंवा लोकसभेच्या त्या ठिकाणी बसू शकतं. इतकी ताकद अजूनही शेतकऱ्यांमध्ये आहे आणि शेतकरी हा मुद्द्यांवर मतदान करायला लागला, याचा माझ्यासारख्या युवा शेतकऱ्याला आनंद आहे. अजून एक महत्वाची गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली तर विरोधी पक्ष हा सत्ताधारी पक्षाकडे कर्जमाफीची मागणी खूप नेटानं जोर देऊन करताना दिसत नाही. उलट ते असं म्हणतात की आमचं सरकार आल्यावर आम्ही कर्जमाफी करू, कारण की त्यांना माहिती आहे शेतकरी हे सरकार बसवणारा आहे, शेतकरी हा सरकार बनवणारा आहे. राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुद्धा कर्जमुक्ती अभियान, वसंतराव नाईक कर्जमुक्ती अभियान सुरू केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी मागं अधिवेशनाच्या वेळेस सांगितलं होतं की तुम्ही आपापल्या आमदारांना सांगा की बाबा परत निवडून यायचं असेल तर या अधिवेशनातलं कर्जमाफी घेऊन या. अजूनही वेळ गेली नाही, तुमच्या आमदारांना फोन करून सांगा की हे बघा परत निवडून यायचं असेल तर कर्जमाफी करावी लागेल, कारण की इतर लोकांचं कोट्यावधी रुपयाचं कर्ज राईटअप किंवा XYZ नावाखाली माफ होऊ शकत असेल तर शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे, तो स्वतःला संकटात टाकून स्वतःला त्या ठिकाणी आर्थिक विवंचनेमध्ये ठेवून इतरांचं पोट भरत असतो, म्हणून त्याच्यासाठी सगळ्यांची जबाबदारी आहे की त्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे. परंतु तुमच्या आमदाराला तुम्ही असं काय सेलिब्रिटी म्हणून वागवता आणि हे सेलिब्रिटी म्हणून वागणाऱ्या आमदारांना धडाधड खाली पाडा, जे तुमच्यातला आहे, सामान्यातला आहे आणि तुमच्यासाठी उभा राहतो, तुम्ही फोन केलेला फोन घेतो, तुम्ही सांगितलेल्या समस्या सोडवतो, असाच नेता तुम्ही त्या ठिकाणी निवडून दिला पाहिजे. पावसाळी अधिवेशन जे झालं त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जी प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये सुद्धा त्यांनी खूप ते पोटतिडकीनं शेतकऱ्यांविषयी बोलले. मी त्याच्यावर व्हिडिओ केला होता की त्यांनी सांगितलं की शेतकरी कशा कशा पद्धतीने अडचणीमध्ये आहे आणि त्याला कर्जमाफीची कशी गरज आहे. आणि ते असंही म्हणाले की सरकारकडे मी कर्जमाफी आणि वीज बिल माफीची मागणी केली होती, तर वीज बिल माफीची मागणी सरकारनं मान्य केलेली आहे, परंतु कर्जमाफी सरकारनं अद्याप केलेली नाही. म्हणजे ते सुद्धा कर्जमाफीसाठी अनुकूल आहेत. विधान भवनामध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जवळपास 27 मिनिटांचं शेतकऱ्यांच्या व्यथा सांगणारं भाषण केलं, त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा कर्जमाफीची मागणी केली होती.
शेतकऱ्याला कर्जातून सर्व सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे तरच हा शेतकरी त्या ठिकाणी तग धरू शकेल. जर या शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढायचं असेल तर त्याला त्याचं कर्ज पूर्णतः माफ करावं लागेल. हेलिकॉप्टर घ्यायचं असेल तर 2%, 5% जीएसटी. सोनं घ्यायचं असेल तर जीएसटी 3%, डायमंड घ्यायचं असेल तर 2% जीएसटी आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर 18% जीएसटी. शेतकऱ्यांना अवजारं घ्यायची असतील तर 18% जीएसटी लावला जातो.
आणि सगळ्यात महत्वाचं कारण सांगू का तुम्हाला कर्जमाफी का होणार आहे? शेतकरी, त्याचे प्रश्न, त्याच्या व्यथा, त्याच्या संवेदना याच्याशी कुठल्याच राजकारण्याला काही घेणदेण नाही. त्या सगळ्यांना घेणदेण आहे खुर्चीशी. आणि खुर्ची जर कर्जमाफी होऊन येणार असेल तर ती 100% कर्जमाफी करणारच. राज्यातल्या राजकारणाचा एकंदर आढावा घेतला तर उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला आहे, ते 12-15 आमदारांवर आलेले आहेत. शरद पवारांचा पक्ष फुटलेला आहे, ते 10-12 आमदारांवर आलेले आहेत. एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु त्यांना गद्दारीचा शिक्का लागलेला आहे, तो त्यांना पुसायचा आहे. त्यानंतर अजित पवार यांनी सुद्धा काकांसोबत गद्दारी केली, अशा पद्धतीच्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहेत, त्या चर्चांना त्यांना पुसायचं आहे. आणि या सगळ्यामधून या सगळ्यांना कर्जमाफी करायची आहे, कारण यांना यांची स्वतःची इमेज चांगली करायची आहे. आणि याच्यामध्ये दोन राष्ट्रीय पक्ष सुद्धा आहेत. एक म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला माहिती आहे आपल्याकडे 40-45 आमदार आहेत आणि आपल्याकडे आता जवळपास 14-15 खासदार झालेत. इतक्या बळावर आपण सहजच एक नंबरचे आमदार निवडून आणून आपला मुख्यमंत्री बसू शकतो. म्हणून आपल्याला कर्जमाफी करणं नितांत गरजेचे, जेणेकरून आपलं वोट पर्सेंटेज वाढेल. दुसरीकडे भाजपनं हे जे दोन पक्ष फोडण्यासाठी जी मदत केली त्यामुळं भाजपच्या विरोधामध्ये एकंदर लोकांचा कल गेलेला आहे, लोकांचा रोष भाजपवर आहे. तर लोकांना भाजपला आपल्याकडे जी अँटी इन्कम्बन्सी आलेली आहे किंवा आपल्याकडे जी काय लोकांची रोष आहे तो रोष जर बाजूला काढायचा असेल तर आपल्याला सुद्धा कर्जमाफी करावी लागेल. आणि म्हणून कर्जमाफी हे खूप महत्वाचं आता दुधारी त्या ठिकाणी शस्त्र आहे. ते जर सरकारनं उचित केली आधीच तर सरकारला फायदा होईल, जर सरकारनं केली नाही तर महाविकास आघाडीला फायदा होईल. याच्यामध्ये सरकारनं आधी चुकीचे पावलं टाकलेत. सरकारनं पहिलं भाव फरक घोषित केलं, त्याच्यामध्ये ते फसले. सरकारनं आता वीज बिल माफी घोषित केली, परंतु शेतकरी वीज बिल माफी संदर्भात काहीच त्या ठिकाणी सिरियस नाहीयेत किंवा त्यांना त्याचं काहीच पडलेलं नाहीये. सो ते सुद्धा सरकारचं फसलेलं आहे आणि आता तो तर खर्च करून बसलेत आणि आता कर्जमाफीचा खर्च सुद्धा करावा लागणार आहे. कारण की TV9 मराठीची बातमी आहे कालची, कालचा ॲग्रोवन सुद्धा आहे. त्या ॲग्रोवनमध्ये त्यांनी सरळ सांगितलंय की शेतकरी अडून बसलेत. दुसरीकडं सरकारच्या धोरणांच्या विरोधात शेतकऱ्यांचा रोष आहे. त्यानंतर लोकसभेमध्ये जो फटका बसलेला आहे, हे सगळं डॅमेज कंट्रोल करायचं असेल आणि याच्यातून उभरायचं असेल आणि परत सत्ता आणायचं असेल किंवा आपण जे व्हिडिओ करतो त्याच्या खाली कमेंट्स येतात शेतकऱ्यांच्या, कर्जमाफी करेल तो सत्तेमध्ये येईल, बीजेपीला कर्जमाफी करायची असेल तर सत्तेत त्यांनी यावं आणि नाहीतर मग त्यांना आम्ही सत्तेत येऊ देणार नाही, अशी रोखठोक भूमिका एकंदर मांडताना दिसत आहेत.
परवाच्या आधी अब्दुल सत्तार जे की कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते म्हणाले की आमचं त्या संदर्भातल्या संपूर्ण मंत्र्यांची आमची मागणी आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी मांडतोय आणि मुख्यमंत्री सुद्धा अनुकूल आहेत आणि कर्जमाफी होणार आहे. 3 लाखापर्यंतच्या कर्जमाफीची मागणी आम्ही मंत्री म्हणून करतो आहोत. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर कर्जमाफी होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. बाकी सगळ्या गोष्टी सोडल्या तरी मरता क्या न करता या म्हणीप्रमाणे सरकारला सरकार पडू द्यायचं नाहीये आणि विरोधी पक्षातल्या लोकांचे पक्ष संपत चालले, त्यांना पक्ष वरती आणायचे, यासाठी ते 100% कर्जमाफी करणारच आहेत. त्यामुळे फक्त कर्जमाफी करताना अटी शर्ती कमी लावाव्यात, योग्य शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे, अशा पद्धतीचे धोरण सरकारनं आखलं पाहिजे. तुमचं मत काय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.